मंडळींनो, आदल्या रात्री झोपलंय खरो, पण डोळे उघडले ते थेट आपल्या कोकणात. सकाळचा दाट धुक्या आणि थंडी एवढी जबरदस्त होती ना की अंगावर थंडीचो काटो उभं रवलो आणि आपल्या कोकणात दिलेल्याची फिलिंग इली ती म्हणजे आपल्या लाल परीक बघून. तर नमस्कार मंडळींनो, स्वागत असा तुमचा पुन्हा एकदा आपल्या मालवणी मिनी व्लॉग मध्ये. गाडीतून उतरान मी आपलं बोजा घेऊन चालतोय आणि आमची मंडळी पुढे आपल्या लोकेशनवर जाऊन निघाली. आणि मंडळींनो, याच ठिकाणी आम्ही दोन दिवस मस्तपैकी मजा मारणार असा. मंडळींनो, सकाळी सकाळी एवढा जबरदस्त धुक्या पडताना की आपल्या कोकणातल्या घरांचो एकदम नजारोच बदलून जाता. आणि हे आमचे जुगलदादा पाटील, ते इकडे बसून पियानोची प्रॅक्टिस करतात. आणि या ठिकाणी तुमका ह्यो नाचताना दिसताना तो असा सुमित दादा, त्याका एवढ्या थंडीत पण नाचाचो मोडिलो असा. आणि बघता असना नाचणाऱ्या मंडळींची इकडे काय कमीच नाही. क्रिकेट खेळाच्या मूड मध्ये पण ह्यो काय नाचाचा विसरत नाही. मंडळींनो, आपण पिकनिकला बाहेर गेलाव आणि दिवसाची सुरुवात क्रिकेटने नाही झाली तर काय मजाच येणार नाही. आणि ह्याची पोज बघून तुमका समजलाच असतला की ह्यो कोणत्या गाण्यावर नाच करता तो. तर मंडळींनो, ह्याच्या पुढची मजा बघूची असात तर मिलते है अगले पार्ट में.